निकाल ऐका. आज या ठिकाणी माननीय श्री सचिन चव्हाण दादा युवा उद्योजक कोपड हवेली यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास चारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या चारशे गाड्यातून सात गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामधील सातव्या क्रमांकाचा मानकर ठरला. सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजू शेठ भोसले दामनेरकरांचा स्वराज आणि त्याच्यासोबत शौर्य शरद माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी साखरवाडीकरांचा बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बावऱ्या आणि स्वराजची आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सायराज देवराज पाटील सुपणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली देवराज शहाजी पाटील सुपणे, महेश पाटील सुपणे आणि पांडुरंग कारभारी सुपणेकरांचा बलमा आणि त्याच्यासोबत पाहिला विला ड्रायव्हर बत्तीस शिराळा बत्तीस शिराळकरांचा सुंदर पाहिला. सुंदर अशी बलमा आणि सुंदरची गाडी या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अटीतटीची लढत झाली. फायनल साठी तास क्रमांक दोन वर आणि तास क्रमांक सहा वर धावलेल्या दोन गाड्या आणि पंचांनी निकाल दिला. या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी चार आणि पाच नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली तास क्रमांक दोन वरची गाडी सचिन पवार वाघाव आणि तास क्रमांक सहा वरची गाडी धावलेली संत बाळा प्रसन्न प्रांश पप्पूसेठ वांगीकर या दोन गाड्यांना या ठिकाणी चार आणि पाच बक्षीस विभागून दिलं जाईल.
हे आमच्या इकडे.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. दोन वरती पाहिली आत्माराम बापू काले कालेकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत पाहिला विला ड्रायव्हर बत्तीस शिराळकरांचा सर्जा उमेश नाना कदम शिराळकरांचा सर्जा आणि दुसरी गाडी प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी, पिंटू नाना सूर्यवंशी वांगी वांगीकरांचा आदत किंग टाग्या आणि त्याच्यासोबत जकीनवाडीकरांचा शंकर पाहिला. सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या आणि दोन्ही गाड्यांना या ठिकाणी चौथा आणि पाचवा क्रमांक विभागून दिला जाणार आहे.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न मेजर शुभम पाटील बावची नेरली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डॉक्टर गौरव कदम कापूरवाडी इस्लामपूर, शुभम मेडिकल इस्लामपूरकरांचा चिकण्या पळाला आणि त्याच्यासोबत चाळीसगावकरांचा बाबा पळाला. सुंदर अशी गाडी चिकण्या आणि बाबाची गाडी या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पाहिला बैराम पाटील पोले, संतोष चंदन चंदनसे संभाजीनगर यांचा ओमकार पाहिला. राजा आणि ओमकार या आजच्या मैदानातील कडन पळून द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील माननीय श्री सचिन चव्हाण दादा युवा उद्योजक कोपड हवेली यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आर्यन पाटील अर्जुन पाटील जिंती या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा काले रेठरे कालेकरांचा रुस्तुम हिंद केसरीचा मानकरी महिब्या आणि त्याच्यासोबत पाहिला पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी, शौर्या दैवत गोवेकर लोणंद फुरसुंगी लोणंदकरांचा बैजा. सुंदर अशी बैजा आणि महिब्याची गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.